नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज तुम्ही पाहताय कापूस बाजारभाव. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये फक्त कापूस बाजारभाव नाही, तर आज इथं तुमचे डोळे उघडणार आहेत की खरोखर कापसाची परिस्थिती काय. तुम्हाला वेगवेगळ्या न्यूजमध्ये वेगवेगळंच काहीतरी सांगितलं जातं आहे. मी सुद्धा स्वतः न्यूज पाहतो, परंतु विश्वास बसला नाही. आणि मग ज्यावेळेस सी ए आय म्हणजे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया यांची वेबसाईट उचकल्यानंतर सगळी काही माहिती मिळाली आणि आज ती माहिती मी तुमच्यासमोर मांडणार आहे. मित्रांनो, कापूस हे आपलं हक्काचं पीक आहे, आपलं नगदी पीक आहे आणि आपल्यामध्ये जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के पीक जरी म्हटलं तरी कापूस हे मुख्य पीक आहे. मग या कापूस पिकाला आपण एवढं का समजून घेत नाही? आपण फक्त पिकवतो, मग विकण्याचं कधी आपण विचार करणार? तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नेहमी येत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओ पाहत चला, कारण याच्यामधून तुम्हाला खूप क्रिटिकल माहितीसुद्धा मी देण्याचा प्रयत्न करत असतो आणि देणार आहे. तर एकतर पहिली गोष्ट आपण आज आकडेवारी पाहणार आहोत की सप्टेंबर चोवीसमध्ये आपल्याकडं कापूस कशा पद्धतीनं आहे, किती पद्धतीनं तयार होतोय, त्यासोबत डिमांड किती आहे, सप्लाय किती आहे, इम्पोर्ट किती झालेला आहे आणि एकंदरीत संपूर्ण परिस्थिती काय आहे, त्यासोबत बाजारभाव काय आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि व्हिडिओ पाहता येईल. तर चला, आपला वेळ न वाया घालवता मी सरळ तुम्हाला मुद्द्यावर नेतो. तर सगळ्यात पहिलं आपण स्टॉक पाहणार आहोत. नोव्हेंबर महिन्यामध्ये, सॉरी सप्टेंबर महिना, सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्याचा डाटा आपल्याकडे आलेला आहे आणि सप्टेंबर चोवीसमध्ये जो अवेलेबल साठा पाहिजे, म्हणजे गठन एकशे सत्तर किलोचा एक गठन जो साठा पाहिजे तो आहे आणि तो लाखामध्ये पहा. आता अठ्ठावन्न पॉईंट एकोणसत्तर जो आहे जो आहे तो आपल्याकडे अवेलेबल साठा आहे. म्हणजे याच्यामध्ये अठ्ठावन्न पॉईंट एकोणसत्तर लाख बेल आहेत, म्हणजे अठ्ठावन्न पॉईंट एकोणसत्तर लाख गुणिले एकशे सत्तर एवढा कापूस शिल्लक आहे. याच्यामध्ये एक्सपोर्ट केलेला किती आहे पहा. आता बरेच शेतकरी म्हणत असेल की कापूस तर आयात केलाय, मग आपल्याला काय मिळणार? तर मी परत एकदा सांगतो, कापूस जरी आयात केला असला तरी तो एक्सपोर्ट सुद्धा होतो. तर आता याच्यामध्ये एक्सपोर्ट किती झालेला आहे, अवेलेबल किती आहे तर अठ्ठावन्न पॉईंट एकोणसत्तर, त्यानंतर त्याच्यामधून एक्सपोर्ट किती झालाय तर अठ्ठावीस पॉईंट पन्नास. आता शिल्लक किती आहे, तीस पॉईंट एकोणतीस लाख बेल सध्या शिल्लक आहे. आणि याच्यामध्ये आयात केलेले किती तर सतरा पॉईंट पन्नास लाख बेल आयात केलेले आहेत. तर आता मागे पहा, आपल्याला एक बातमी आली होती, दोन लाख बेल आयात केलं. दोन लाख नाही, त्या खूप जास्त आहेत. फक्त सप्टेंबर महिन्यामध्येच साडेसतरा लाख बेल आपल्याला इम्पोर्ट करावे लागलेले आहेत. आता बरेच शेतकरी म्हणतील की मग आयात केल्यानंतर मग आपल्याला राहणार काय, शेतकऱ्यांना भाव कसा मिळणार? तर इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट या दोन्हीही बाबी तुम्ही पाहू शकता. इम्पोर्ट कशासाठी केलाय तर तो बाजारभाव जास्त प्रमाणात वाढू नये म्हणून, तो पाडण्यासाठी नाही, तो फक्त कंट्रोल करावा याच्यासाठी. इम्पोर्ट बेल साडेसतरा लाख बेल आहेत आणि एक्सपोर्ट साडे अठ्ठावीस लाख एक्सपोर्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये तरी सुद्धा सप्टेंबर महिन्यामधलं सांगतोय, अजून तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर यांचा डाटा येणं बाकी आहे. हा तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये नक्कीच डाटा येईल ऑक्टोबर महिन्याचा. पण सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा एक्सपोर्ट जो रेट आहे साडे अठ्ठावीस लाख बेलचा एक्सपोर्ट आहे. आता याच्यामध्ये डिमांड आणि सप्लाय किती आहे?
ठीक आहे, आता या गोष्टी तुम्हाला समजतल्या असतील. आता काही शेतकऱ्यांना अजूनही या समज समजणार नाहीत, कारण मी याचा हा ही जी आकडेवारी आहे ही मुळात सी ए आयची आहे. सी ए आयची आकडेवारी सहसा अजूनही कोणी न्यूजवाले पाहत नाही, परंतु त्या ठिकाणी मी त्याच्यामध्ये बराच सर्च केला आणि त्याच्यामध्ये ही माहिती मिळाली आहे. तर ही माहिती तुम्ही सुद्धा पाहू शकता W W dot C A I online dot in या वेबसाईटवर. बाकी जे सांगतोय तीच माहिती तुम्हाला तिथं पण पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीत हा डाटा आहे सप्टेंबर महिन्याचा, ज्याच्यामध्ये डिमांड होती तीन लाख म्हणजे तीनशे तेरा लाख बेलची आणि सप्लाय झालाय, सप्लायसाठी आहे तीनशे एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर लाख बेल. म्हणजे आपल्याकडं माल जो तयार आहे, इम्पोर्ट असेल, तयार केलेला असेल, काही मागच्या वर्षीचे शिल्लक असेल, त्याच्यामध्ये तीनशे एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर लाख बेल आहेत आणि जे डिमांड आहे म्हणजे जो गेलेला आहे या महिन्यामधला तो तीनशे तेरा लाख बेल त्याच्यामध्ये गेलेला आहे. तर एकंदरीत ही आकडेवारी आहे जी सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या महिन्यातली आहे. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना असं वाटत असेल की भाव मग कसं काय वाढणार, तर लक्षात घ्या जे इम्पोर्ट केलेले बेल आहेत ते मे बी शिल्लक राहू शकतात, कारण मध्ये दोन तीन महिने तरी जिनिंग जे आहेत या बंद असतात आणि त्या काळा कालावधीमध्ये बाकीचे बिझनेसेस जे आहेत हे चालू असतात. परिणामी जो काही साठा असतो तो त्या ठिकाणी वापरला जातो किंवा त्या वेळेमध्ये वापरला जातो. जरी हे शिल्लक राहिलं तरी ते काही कालावधीसाठी वापरता येतं, म्हणून जरी शिल्लक असेल तरी काळजी करू नका. बाकी रेट कसे वाढतील, तर एकतर पहिली गोष्ट सी आयचे जे टार्गेट असतात ते टार्गेट आलेले आहेत. त्या टार्गेटमध्ये तुम्हाला व्हिडिओ पण दिलेला आहे कोणता टार्गेट आहे. त्याच्यामध्ये टार्गेटमध्ये काय आहे की आहे तीच डेट तुम्हाला मिळणार नाही नक्कीच, पाच सहा दिवस आठ दिवस इकडे तिकडे होऊ शकतं, परंतु त्या टार्गेट जे आहेत ते पूर्ण होतील. आता याच्यामध्ये दुसरी जी एक बाब आहे की ज्याला आपण म्हणतो प्रोडक्शन चालू आहे, डिमांड चालू आहे, सप्लाय पण भरपूर जास्त प्रमाणात आहे, डिमांड पण तेवढीच आहे. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत किंवा इथून मागच्याच्या तुलनेत या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसपेक्षाही एकवीस बावीस किंवा वीस एकवीस यांच्यापेक्षाही जास्त या वर्षी जो डिमांड आहे, जी मागणी आहे ती या वर्षी सगळ्यात जास्त आहे. आता त्याचीही आकडेवारी मी तुम्हाला लवकर सांगेल, जर तुम्हाला त्याची आकडेवारी पाहिजे असेल तर तुम्ही तीही मला सांगू शकता, त्याच्यावरही मी तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच बनवून देईल. पण यावर्षी सगळ्यात जास्त डिमांड आहे आणि त्यामुळं रेट हे वाढतील, खूप जास्त वाढणार नाहीत पण नक्कीच वाढतील. त्याच्यासाठी आपला कापूस जो आहे हा सांभाळून ठेवा. आता आपला मुख्य मुद्दा जो आहे की आजचा आजचा रेट आपल्याला काय पाहायला मिळणार आहे, तर सगळ्यात पहिलं आजचा जो रेट आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये गठन जे आहे त्रेपन्न हजार सातशे रुपये झालेलं आहे. याच्यामध्ये कालच्या आणि आजच्या मार्केटमध्ये दोनशे रुपयाचा दोनशे रुपयांनी रेट तुटलेले आहेत. मग आता दोनशे रुपये जर रेट तुटलेत तर लोकल मार्केटला काय परिस्थिती असणार आहे, तर लोकल मार्केटला याची फारशी परिस्थिती काही जाणवणार नाही, कारण डिमांड सुद्धा तेवढंच आहे जेवढं सप्लाय आहे जवळजवळ. तर रेट जे आहे जास्तीत जास्त शंभर रुपयेपर्यंत तुटू शकतात. आता रेटची जी रेंज आहे साधारण सहा हजार पाचशे रुपये जुना माल किंवा बोंडअळीचा माल किंवा सेकंड क्लासचा माल, जो चांगला कापूस आहे त्याला सात हजार, सहा हजार नऊशे ते सात हजार शंभर हे तीन रेट तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत.
आणि जो ओपन सौदे बाजाराचा रेट आहे तो रेट राहील सात हजार सातशे रुपये, जो की कालच्या रेटप्रमाणेच राहणार आहे. याच्यामध्ये फारसा जास्त बदल होत नाहीये. मार्केट जर शंभर दोनशे रुपयांनी उतरत असेल तर लोकल मार्केटमध्ये त्याची जी मंदी आहे ही जास्त दिसत नाही, त्यामुळे काळजी करू नका. रेट आहे जे आहेत याच्यामध्ये फारसा बदल होणार नाही. जरी बदल झाला तरी हे मार्केटसुद्धा शेअर मार्केटसारखं चालतं, म्हणजे ग्लोबल मार्केट आहे, त्यामुळं चढ उतार हे नेहमी चालूच राहणार आहेत. बाकी इतर राज्यांमध्ये जर परिस्थिती पाहिली तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार आठशे रुपये आहे, कालच्या तुलनेत फक्त दोनशे रुपये उतरलेले आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश त्रेपन्न हजार सातशे, कर्नाटक तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार चारशे आणि गुजरात, पंजाब, हरियाणा त्रेपन्न हजार नऊशे यांच्यामध्ये काहीही बदल झालेला नाहीये. कर्नाटक तेलंगणामध्ये तीनशे रुपयाचा बदल झालेला आहे, महाराष्ट्रामध्ये दोनशे, महाराष्ट्र आणि एम पी दोनशे रुपये, राजस्थानमध्ये दोनशे रुपये. बाकी लोकल रेटमध्ये फारसा काही बदल तुम्हाला जाणवणार नाही. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करायचं आहे आणि ह्या आकडेवारींसाठी जी तुम्हाला ॲक्च्युअल आकडेवारी आहे ही तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. त्यासोबतच व्हिडिओ अपडेट राहत चला, कारण ह्या जरी तुम्हाला फक्त व्हिडिओ दिसत असतील पण येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला सगळी आकडेवारी ही आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.